बाकी कारणं फेकू. दोन घोटाळ्यांनी अजित पवार अशोक चव्हाणांचं नाक दाबलं म्हणून पक्ष सोडला. पृथ्वीराज चव्हाण क्लिअरली टाइमलाईन सांगतात, तिथेच समजतंय हायकमांडने या नेत्यांना हायजॅक केलं. निष्ठावंत तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करतात, कारण हेच. भलेही पद तिकीट नाही, पण किमान चौकशी तरी होत नाही. ही कडीला कडी जोडलेली, येत्या काळात सगळ्या कड्या सुटतील. पृथ्वीराज चव्हाण यांनी पॉइंटशीर विषय सांगितला. नेमकं घडलंय काय? माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे काँग्रेसमध्ये एकच खळबळ उडाली. ऐन लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अशोक चव्हाण यांनी मोठा निर्णय घेऊन काँग्रेसला हा धक्का दिला. त्याचा फटका काँग्रेसला बसण्याची शक्यता वर्तवली जाते. पक्षात काहीच बदल होत नव्हता, मनमानी सुरू होती असं अशोक चव्हाण यांनी म्हटलं. मात्र चव्हाण काँग्रेस सोडून जाण्याची वेगळीच कारणं सांगितली जातात. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी तर अशोक चव्हाण आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्ष का सोडला याच्यातील साम्य दाखवले. आठवतंय ते दोन घोटाळे. दोन्हीही घोटाळ्यांचे आरोप या दोन नेत्यांवरती होते आणि अर्थातच ज्यावेळी मोदींच्या तोंडून याचा उल्लेख आला त्यानंतर या दोघांचीही टरकली आणि 3च दिवसात पक्षप्रवेश झाला. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मीडियाशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी अशोक चव्हाण आणि अजित पवार यांच्या पक्ष सोडण्यातील एक साम्य सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भोपाळला होते, त्यावेळी त्यांनी 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याबाबत भाष्य केलं होतं. त्यानंतर 3च दिवसांनी अजित पवार यांनी पक्षांतर केलं. केंद्र सरकारनेही 3च दिवसांपूर्वी श्वेतपत्रिका काढली, त्यात आदर्श घोटाळ्याचं नाव आल्याबरोबरच 3च दिवसात अशोक चव्हाण यांनी पक्षांतर केलं असं पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलंय. दोन्ही नेत्यांचं भ्रष्टाचाराचं प्रकरण उजेडात येताच 3 दिवसातच त्यांनी पक्ष सोडला. 3 दिवसाचं साम्य या दोन्ही नेत्यांमध्ये असल्याचं पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलंय. पृथ्वीराज चव्हाण यांच्या मुद्द्यावरून हे स्पष्ट होतंय की बाकी अशोक चव्हाण किंवा अजित पवारांनी पक्ष सोडण्याचे किंवा पक्ष फोडण्याचे जे कारणं सांगितले ती सगळी कारणं फेकू आहेत. मुळात म्हणजे या दोन्ही नेत्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागणार होता आणि अर्थात घोटाळे केलेत ते कोट्यावधींचे. याआधी सुद्धा भाजपकडून यांच्यावरती हे आरोप झालेले होते, परंतु आता हेच आरोप झाकण्यासाठी यांनी दोघांनीही पक्षप्रवेश केला. ही पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलेल्या टाइमलाईनमध्ये दम वाटतोय. तुम्हाला काय वाटतंय? पक्ष फोडणं आणि पक्ष सोडणं या दोन्ही गोष्टींचा मध्य म्हणजे यांचे घोटाळे, यांच्या चौकशा हेच आहे का? याच गोष्टींना घाबरून हे पक्ष सोडतायत का? आणि यामुळेच येत्या काळामध्ये यांना पुढचं राजकारण जड जाऊ शकतं का? कमेंट करायला अजिबात विसरू नका. अशोक चव्हाण यांनी काँग्रेस हायकमांडशी बोलताना सांगितलं होतं, माझ्यावरती प्रचंड दबाव आहे, माझ्या मागे चौकशा सुरू आहे, असं जे होतं ते अशोक चव्हाण यांनी काँग्रेस हायकमांडला सांगितलं असं पृथ्वीराज चव्हाण सांगतायत. अर्थ एकच दिसतोय, अजित पवार असो किंवा मग अशोक चव्हाण असो किंवा मग एकनाथ शिंदेसोबत गेलेले आमदार खासदार असो, सगळ्यांचा वीक पॉइंट एकच, चौकशा, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स यातून यांची सुटका करायची. आणि आपण म्हणतो की भाजप हायकमांड किंवा भाजपा इतक्या मोठ्या प्रमाणावरती उमेदवारांना जे आहे ते आयात करत असतं, त्यांना तिकीट देत असतं, त्यांना निवडून आणत असतं. मग मागं राहिलेले निष्ठावंत कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार, खासदार यांचं काय होतं? तर त्यांचं एकच असतं की भलेही आपल्याकडे पद नसू द्या, भलेही आपल्याला लोकसभा आणि विधानसभेला तिकीट दिलेलं नसू द्या, पण किमान आपल्या मागे चौकशांचं टेन्शन तरी नाहीये. आणि ही गोष्ट या अगोदरच हर्षवर्धन पाटील यांच्या बोलण्यातून स्पष्ट झाली होती. असो, हा झाला राजकारणाचा भाग. बाकी तुमचं काय मत आहे? पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेलं स्टेटमेंट योग्य आहे का? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.